कालिया. हे निघलं का दसकट हे? रिवर्स घेऊ घेऊ हान मायच्या. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात आपण? बरे आहेत ना? आशा करतो सगळे मस्त आहेत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपली तयारी चालू आहे बघा, भुईमुंग पेरण्याची तयारी चालू आहे बघा. बळाटे उपटले, काहीच नाही ठेवलं. 2-3 दिवस हेच काम केलं, त्याच्यामुळं टाईम भेटला नाही. बरं ठीक आहे, चला, तुमचा काम करता करता पण टाईम भेटत होता, तर म्हणलं जाऊ द्या. हे आता सवान करायचं सगळं रान. कुटा शेळीसाठी कुटा बांधला. हे बघा, तुम्हाला कुठं काय दिसतंय? काहीच नाही. आता याच्यामध्ये हे बघा, याच्यामध्ये असं जे जमा जमा केले होते जागजागी मी ते आता नेऊन टाकायचे ते परत. हे बघा, आपला किती लांब दिसते बघा. बरंच काम राहिलं आणखी याच्यातलं. आता हे दसकट डायरेक्ट मला वाटतं ट्रॅक्टरनंच काढा. तुरीचं गोळा करायचं राहिलं, परत तिथून नेऊन ठेवायचं. ठेवा कुठं, जागा पण नाही ठेवायला. जागा नाही म्हणलं तर रान खूप आहे भरपूर. इथून काढू का? म्हणजे अर्ध येथेच हे होत आहे, जरा रिकाम होत आहे ना हलकं. ठीक आहे, चला मित्रांनो, इथलं झालं बघा. हात करून झाडाखाली बसतो जरासं. या पक्षाला आज 23वा दिवस चालू आहे बघा. परवा दिवशी लसीकरण केलं, 21 तारखेला आपलं. हां, 21 दिवसाचं लसीकरण केलं. नंतर आता 1 किलोच्या आसपास वजन आहे बघा, 1-1.25 किलो जवळपास. आणखी 17-18 दिवसात बॅच जाते आपली. तर मग तोपर्यंत आपल्याला म्हणलं बसून राहतो, काय करायचं आता? हे रान जे आहे रिकामं करायचं सगळं. आज पंजी करायची. पंजी केल्याच्या नंतर मग 2-4 दिवस हाडकून रोटावेटर करायचं, नंतर बेड पाडायचे. आपल्याला भुईमुंग बेडवर लावायचा. दिसत नाही बघा, बेडवर भुईमुंग लावायचा आपल्याला. कारण कसं आहे माहिती आहे का, यंदा पाऊस आपण भुईमुगाची चव. आता यावर्षी पुन्हा पाणी पण आहे भरपूर, पाणी पडला होता ना मागं. असा पाणी कसा झाला मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो बघा, पाहू शकता तुम्ही. एवढं अफाट पाणी झालं ना असं, म्हणजे पावसाळ्यात पाणी नव्हता झालं, पूर गेला होता पूर, अक्षरशः नदीला पूर गेला होता. रान एवढं पाणी झालं होतं ना, म्हणजे कापसाला पाणी द्यायचं कामच नाही पडलं आमचं, एवढं भयानक पाणी.
मस्त तुरीच्या झाडाखाली मस्त गार लागायला. ठीक आहे, चला मित्रांनो, कामधंदे बघणं लागतात काहीतरी. कामधंदे म्हणजे काय, आता ते तेच राहिले, हे ते दिसायला बघा. ते दोन चार गोण राहिले उचलायचे पळाट्याचे, ते नेऊन टाकायचे परत तिकडं. फोन लावून बघतो शाल्याला, काय म्हणते शाल्या. ट्रॅक्टर घेऊन येणार आहे कोणी तो. तर मित्रांनो, फायनली 2 घंटे वाट पाहता पाहता ते आलं बघा. आता नेमकं आलं आलं. आता हे बा चालू केलं. म्हणजे त्याला म्हणलं बरोबर हाण, 4-5 मिनटं आगाव लागले चालतात. 4, 5, 10, 15 ते गोळा करायचं राहिलं अलीकडे. ते पण आता अलीकडे घेतलं तर पलीकडे हाणणार. दसकटे बी राहिले. आता काय म्हणते बघू त्याला आपण. म्हणून ट्रॅक्टर चालतो चालवू का आपण, पण मला चालवता येत नाही मित्रांनो. हा मजाक. नाही खरंच. आता शेळ्या पण इकडं हे झाल्या, आता शेळ्या सोडायला लागतात, कारण आता काय राहत नाही तर. ए बरोबर चालव. चाल्या. हे निघलं का दसकट हे? रिवर्स घेऊ घेऊ हान मायच्या. आठ रे, इसको बोलते पंजी. मित्रांनो, आता बरंच राहिलं बघा. तर याच्यामध्ये आणखी समजा आता एक तास येते आणखी, तर तिकडे पण राहिलं समजा 1-1.5 घंटा जाते. तर ठीक आहे, ते जाऊ दे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. आता ही भुईमुगाची तयारी बघा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढच्या एका भन्नाट ब्लॉगमध्ये.
Yeah.